Beed citizen live update.
शहरातील एका खासगी कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करत असलेल्या सतरा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीशी अश्लील वर्तन केल्याचा प्रकार घडला. या प्रकरणी नराधम विजय पवार आणि प्रशांत खाटोकर पोलीस कोठडीत आहेत. दरम्यान या घटनेचा या घटनेने संपूर्ण बीड जिल्हा आणि महाराष्ट्रात खळबळ उडाली. त्यानंतर आज विधानसभा सभागृहात या हा मुद्दा उपस्थित झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिला I P S अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली एस आय टी स्थापन करून टाइम बॉन्ड पद्धतीने तपास करण्याची घोषणा केली. गुरुशिष्याच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेबद्दल पालकांमध्ये आणि सर्वसामान्यांमध्ये संताप आहे. विधिमंडळात या विषयावर हडपसरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार चेतन तुपे यांनी महिला I P S अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली एस आय टी स्थापन करून चौकशी करावी अशी मागणी केली. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घटनेचे गांभीर्य आणि संवेदनशीलता पाहता या लैंगिक अत्याचार प्रकरणाच्या तपासासाठी एस आय टी स्थापन करण्याची घोषणा केली. गुरुशिष्याच्या प्रतिमेला बीडमधील घटनेने काळे फासण्याचे काम केले आहे. पीडित मुलीने आणि तिच्या आईने नराधम संस्थाचालक आणि शिक्षकाच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्याचे धाडस दाखवले. आरोपींना अटक करून त्यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा नोंद झालेला आहे, परंतु या प्रकरणाची चौकशी पोलिसांकडून व्यवस्थित सुरू नसल्याचा आरोप केला जातो. आरोपींना अटक होऊन पोस्को अंतर्गत गुन्हा नोंद असताना फक्त दोन दिवसांचा पी सी आर कसा मागितला गेला, असा सवाल आमदार तुपे यांनी उपस्थित केला. पोलिसांच्या या भूमिकेमुळे संशयाचे वातावरण निर्माण होत आहे. आरोपीच्या मागे कोणाचा राजकीय वरदहस्त आहे का, याचा शोध घेऊन सखोल चौकशी सरकार करणार आहे का? एस आय टी नेमली जाईल का? इतर मुलींच्या बाबतीत असा प्रकार असा काही प्रकार घडलाय का, याचीही चौकशी होणे गरजेचे असल्याचे मुद्दे आमदार तुपे यांनी सभागृहात मांडले. यावर सरकारची भूमिका स्पष्ट करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरुवातीलाच बीड लैंगिक अत्याचार प्रकरणाची I P S महिला अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एस आय टी समिती नेमणूक चौकशी केली जाईल अशी घोषणा केली. हिम हिम्मतीने मुलीने तिच्या आईने तक्रार दिल्याने पोस्को अंतर्गत आरोपींवर गुन्हा नोंद झालेला आहे. दोन दिवसांची पी सी आर का, याची चौकशी केली जाईल. इतर मुलींसोबत असा काही प्रकार घडला का, याची सुद्धा चौकशी त्यांना विश्वासात घेऊन केली जाईल. प्रकरणाची व्याप्ती आणि संवेदनशीलता लक्षात घेऊन एस आय टी समिती स्थापन करू. महिला I P S अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली ही समिती काम करेल. यामागे कोण आहेत, कोणाचा राजकीय वरदहस्त आहे का, याचीही चौकशी केली जाईल. प्रकरणाचा छडा लावून टाइम बॉन्ड पद्धतीने तपास केला जाईल. आरोपींना कठोर शिक्षा होईल. आरोपींना कोणाचा राजकीय वरदहस्त असेल तर त्याचा तपास करून त्यांनाही शिक्षा केली जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
आहे.
आणि त्यातल्या एका मुलीने आणि तिच्या आईने हिमतीने या प्रकरणामध्ये गुन्हा नोंदवल्यामुळे याची वस्तुस्थिती बाहेर आली आणि पोस्को कायद्याखाली पॉक्सो कायद्याखाली तो गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सन्मान्य सदस्यांनी काही मुद्दे उपस्थित केले आहेत की दोनच दिवसाची कोठडी का मागवण्यात आली, तर जरूर त्याही संदर्भातली चौकशी केली जाईल. मोठ्या प्रमाणात बीडमध्ये या संदर्भातला रोष आहे, राज्यातही रोष आहे, कारण या प्रकरणाची व्याप्ती अधिकची असू शकते अशा प्रकारची शंका बोलली जाते. एक मुलगी हिमतीनं समोर आली, पण अशा अनेक किती मुलींसोबत त्या ठिकाणी असा व्यवहार झालेला आहे असंही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आणि म्हणूनच या संपूर्ण प्रकरणाची व्याप्ती बघत असताना आणि याच्यामधली संवेदनशीलता ही लक्षात घेऊन आपण असा निर्णय केलेला आहे की वरिष्ठ दर्जाच्या I P S महिला अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक एस आय टी आम्ही तयार करू आणि या एस आय टीच्या माध्यमातून या संपूर्ण जी काही गुन्हा आहे त्या गुन्ह्याची चौकशी करू. याची व्याप्ती कुठपर्यंत आहे, कोणाचा वरदहस्त आहे का, कोणी याला राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, अजून कुठल्या दृष्ट्या वेगवेगळी वळणं देत आहे का, अशा प्रकारचाही त्याच्यामध्ये प्रयत्न आपला असेल. आणि त्या माध्यमातनं ज्या काही आमच्या मुली आहेत त्या मुलींना योग्य न्याय मिळावा या दृष्टीने आपण प्रयत्न करू. त्यामुळे मी सभागृहाला आणि माननीय सदस्यांना आश्वस्त करतो की टाइम बाउंड पद्धतीनं एस आय टी या ठिकाणी चौकशी करेल आणि पूर्ण या प्रकरणाचा छडा लावून सर्व मुलींना न्याय मिळेल आणि अशा प्रकारचे जे नराधम आहेत त्यांना कठोर शिक्षा मिळेल आणि त्यांना कोणी वाचवायचा प्रयत्न करेल तर त्यांनाही शिक्षा मिळेल, अशा प्रकारची व्यवस्था केली जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.